श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. या पटापट लाईव्हवर जॉईन करा सर्वांनी. लाईव्हला भेट द्या प्लीज सर्वांनी, या लवकर लवकर. आणि मला आज बोलता येणार नाही, त्याच्यामुळं मी काही कमेंट वाचणार नाही, तर प्लीज सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. माझी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळं बोलता येणार नाही मला. प्लीज सर्वांनी लाईक कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. मोनाली गुंजल, हॅलो हॅलो मोनाली ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. ताई लाईव्हला लाईक करा प्लीज. कशा आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं ताई? मोनाली ताई, कशा आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं? ताई माझी तब्येत ठीक नाही आहे, मला बोलता येईना झाले, तर प्लीज सपोर्टिंग कमेंट करा. मोनाली ताई स्वागत आहे तुमचं, सपोर्टिंग कमेंट करा प्लीज. खोकल्याने घसा बसलाय अहो माझा ताई. हो झालं, तुमचं झालं का? हो ताई, माझं पण झालं. नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. गणेश दादा, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही दादा? जेवण झालं का तुमचं? गणेश दादा, माझा आवाज येतोय का तुम्हाला? लाईक डन, धन्यवाद मोनाली ताई. काय झालं? घसा बसलाय हो, घसा बसलाय, बोलता येईना झालंय. सपोर्टिंग कमेंट करा पटापट जरा. लाईव्हला लाईक करा, सपोर्टिंग कमेंट करा प्लीज. नाही आवाज येत. अरे बाप रे, मग कसं करायचं आवाज नाही आल्यावर? बिलकुल आवाज येत नाही माझा घशातून बाहेर. खूप त्रास व्हायला लागलाय मला. मी मोठ्याने बोलायला लागले. गणेश दादा, खोकल्याने माझा आवाज बसलाय बरं का. जोरात बोला की. अहो मी खूप ओरडून बोलायला लागले, आवाज येत नाही.
हाय राजेश दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. प्लीज सर्वांनी सपोर्टिंग कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. ताई साहेब काळजी घ्या, थंडूर भरपूर आहे. दादा माझा घसा बसलाय बघा, बोलता येईना मला. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं माझं. तुमचे व्हिडिओ छान आहेत, कोटी कोटी शुभेच्छा ताई साहेब. धन्यवाद दादा. राजेश दादा तुम्हाला खूप खूप धन्यवाद. सर्व ताई दादांना नमस्कार. लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, सब करा. धन्यवाद धन्यवाद राजेश दादा. राजेश दादा नमस्कार. राजेश दादा, गणेश दादा तुम्हाला नमस्कार घालतात बघा. प्लीज तुम्ही एकमेकाची कमेंट वाचून घ्या, मला बोलता येईना बरं का, समजून घ्या जरा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, सपोर्टिंग कमेंट करा प्लीज सर्वांनी. तुम्ही बोलले नाही तरी शेवटपर्यंत सपोर्ट करत जाईल ताई साहेब. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. ओके ताई बाय. गणेश दादा साहेब नमस्कार. मोनाली ताई थांबा ना हो, सपोर्टिंग कमेंट करा प्लीज. बोला की ताई. मोनाली ताई बोला ना. सर्वांचं जेवण झालं का? गणेश दादा, रुपाली ताई तुमचं जेवण झालं का? ओके बाय ताई साहेब, काळजी घ्या, पाणी गरम करून प्या. हो हो दादा, गरम पाणी करून प्यायला लागले मी. काय खोकल्याने घसा बसलाय हो माझा दादा. लाईक करा प्लीज सर्वांनी, लाईक कमेंट करा, सपोर्टिंग कमेंट करा प्लीज. हो झालं ताई जे हो झालं ताई, तुमचं झालं का? हो दादा, माझं पण झालं जेवण. कट्टी बाय बाय ताई, तीन नंबर लाईक. अहो ओमकार दादा, दवाखान्यात गेले तरी पण माझा घसा खोकल्याने खूप म्हणजे मला बोलता येईना बघा. लाईक डन, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई. ओमकार दादा अजिबात बाय म्हणायचं नाही, सपोर्टिंग कमेंट टाका पटापट.
काय केलं होतं जेवण? दादा, चपाती मेथीची भाजी बनवली होती आज. तुमचं काय स्पेशल आहे का? ओमकार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जेवण झालं का दादा? कसे आहात तुम्ही? जय भीम दादा, ओमकार दादा जय भीम. नमो बुद्धाय. नाही म्हणजे नाही. अहो, आता मी तर काय करणार आहे, घसा बसलाय. दवाखान्यात जाऊन आले तरी फरक नाही पडला आणि एका दिवसात फरक पडत पण नाही. ओम नम शिवाय. धन्यवाद मोनाली ताई. पटापट सपोर्टिंग कमेंट टाका प्लीज सर्वांनी. गणेश दादा, सपोर्टिंग कमेंट. धन्यवाद मोनाली ताई, सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. बरं झोपा की मग, आराम करा की. अहो, तुम्ही सपोर्ट तर करा की. तुम्ही सपोर्ट नाही केल्यावर मला झोप येणार नाही. इथं गरज आहे सपोर्टची, सपोर्ट करा पटापट. गणेश दादा, अजिबात जायचं नाही. सपोर्टिंग कमेंट पटापट. ओमकार दादा, अजिबात रुसायचं फुगायचं नाही. ताई साहेबाला पटापट सपोर्टिंग कमेंट करायचं. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. मोनाली ताई बघा, मोनाली ताई बाय म्हणत होत्या, थांबा की ओ ताई म्हणल्यावर ताई थांबलेत बघा सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. एक दिवस लाईव्ह घेतला नाही चालणार का? नाही चालणार का असं म्हणताय का? नाही हो, तसं नाही. सपोर्ट महत्वाचा आहे ना. एकतर सपोर्ट नाही आपल्याला. आपल्याला म्हणजे मला सपोर्ट बिलकुल नाही. राधे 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 राधे. धडाधड जरा सपोर्टिंग कमेंट टाकावं ताईला. हे काय नाही, झोपा तुम्ही झोपा तुम्ही म्हणतात. काय हो गणेश दादा.
वा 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 वा, आता कसं बघा बरं. नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नाशिककर दादा, कसे आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं? आवाज येतोय का माझा? ओमकार आठवले, बाय बाय. नाही हा, अजिबात बाय बाय म्हणायचं नाही. लाईक केलं, धन्यवाद दादा. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. ओमकार दादा, अजिबात बाय बाय करायचं नाही. ओ हो ताई, लाल कमेंट नका करू. मोनाली ताई, लाल कमेंट नाही चालत. ओमकार दादा, अजिबात बाय करायचं नाही. बस का? काय दम लागला का दादा? नमस्कार. झोपा आता. आत्ताच लाईव्ह चालू केली की हो दादा, जरा तरी सपोर्ट करा सर्वांनी प्लीज. ओमकार दादा, रुसणं फुगणं बाजूला ठेवून छान छान कमेंट करा बरं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ करा पटापट जरा. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट मोनाली ताई. ओमकार दादा, जेवण झालं का? रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय भीम, जय शिवराय. ओमकार दादा, श्री स्वामी समर्थ लिहा, श्री स्वामी समर्थ. ताई जेवण करती आहे. हो का ताई? ओके ओके ताई, सावकाश जेवण करा. Okay bye bye Monali ताई, काळजी घ्या. बघा, काळजी नाही घेतलं की असं होते, माझ्यासारखं होतंय ताई. काळजी घ्या स्वतःची. ओमकार दादा, सपोर्टिंग कमेंट करा, बाय नका करू.
Good night bye. Okay ताई, गुड नाईट बाय. काळजी घ्या हो मोनाली ताई. खरंच मनापासून धन्यवाद बरं का, तुम्ही आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद ताई. ओमकार दादा, तुम्ही अजिबात नाराज व्हायचं नाही. तब्येत आपल्याला सांगून बिघडत नाही आणि दवाखान्यात गेल्यावर एका दिवसात लगेच फरक पण पडत नाही. मला खूप त्रास व्हायला लागलाय बरं का, बोलता येईना झालंय. तर तुम्ही सर्वांनी प्लीज सपोर्टिंग कमेंट टाका पटापट जरा. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. कमेंट करा प्लीज, कमेंट करा. नमस्कार ताई, नमस्कार मनीषा ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात ताई, जेवण झालं का? माझ्या ताई साहेब चांगल्या, बरोबर काळजी घेतात तब्येतीची. आणि ताई तुम्ही? हो का दादा? तसं काही नाही दादा, आता आपल्याला माहिती नसतं तब्येत बिघडायचं. लाईक डन, धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद मनीषा ताई. मनीषा ताई, माझा घसा बसलाय, बोलता येईना झाले बरं का. आवाज येतोय का नाही तुम्हाला? मनीषा ताई, आवाज येतोय का? माझा आवाज बसलाय बरं का, बोलता येत नाही मला, खूप त्रास व्हायला लागलाय. ओमकार दादा नमस्कार. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा प्लीज. मनीषाताई नमस्कार. मनीषाताई, माझा आवाज येतोय का? माझा आवाज बसलाय बरं का ताई. का जातात?
मनीषाताई, आवाज येतोय का? थांबा. बघा ओ ओमकार दादा, ताई पण सांगायला लागल्या थांबा. आता परत जर कधी बोललो तर मग बोला ताई मला लास्ट बाय बाय. असं नसतंय बरं का ओमकार दादा. आता नको कमेंट. बरं. मनीषाताई, ओमकार दादा नाराज झालेत माझ्यावर, दवाखान्यात का गेले नाही? पण मी दवाखान्यात जाऊन पण माझा आवाज एकदम खोकल्याने आवाज बसला, त्याला मी काय करणार सांगा बरं. तुम्ही दवाखान्यात कसं गेले नाही म्हणून माझ्यासोबत बोलत नाहीत बघा ओमकार दादा. धन्यवाद नाशिककर दादा, खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद दादा. धन्यवाद नाशिककर दादा. काळजी घ्या ताई. हो ना दादा, बघा कसा बसलाय माझा आवाजच येत नाही. आवाज येतोय का तुम्हाला? ऐकायला येतंय का माझं बोलणं? खूप घसा दुखायला लागलाय बरं का माझा. मनीषा ताई, कमेंट करा प्लीज. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मनीषा ताई. हो, येतोय आवाज. ओके ओके दादा, धन्यवाद. खोकल्याने आवाज बसलाय हो माझा, आवाजच बाहेर येत नाही आहे घशातून माझ्या. मी खूप ओरडून बोलायला लागले तवा कुठं ऐकायला यायला लागले, असं व्हायला लागले. मनीषाताई, जेवण झालं का तुमचं? नाशिककर दादा, तुमचं जेवण झालं का? मनीषाताई, तुमची लाईव्ह संपली का? श्री स्वामी समर्थ, सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार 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 ताई, मनीषा ताई नमस्कार. सपोर्टिंग कमेंट करा प्लीज सर्वांनी.
कमेंट करा सर्वांनी प्लीज. ओमकार दादा आहे का गेले तुम्ही? मनीषा ताई आहे का गेल्या तुम्ही? जेवण झालं का मनीषा ताई? कोण कोण आहेत प्लीज कमेंट करा. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद दादा. श्री स्वामी समर्थ. लाईव्ह लाईक करा सर्वांनी, कमेंट करा प्लीज.
काय? नाही. बोलायला येईना झालं हो, म्हणून बोलणं झाले मी. सर्वांनी बोलता येईना झाले बघा, तब्येत ठीक नाही आहे. गुड नाईट सर्वांना, बाय. काळजी घ्या बरं का सर्वांनी. Bye bye.